नमस्कार. राजकारणाचा केंद्रबिंदू म्हणजे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी रमेश बोरनारे सर अ, या ठिकाणी यांना खूपच लीडनी हे निवडून आलेले आहेत आणि त्यांचे बरेचसे अ, कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. आमच्या गावाच्या सरपंच ताई अ, करुणाताई पोळ यांना अ, बोलायची संधी देतो मी मराठीसाठी.
आज सरांचा विजय दणदणीत झालेला आहे. बेचाळीस हजारांनी बहुमत मिळालेलं आहे. सरांचं कार्य बोलते, त्यांच्या मागे आम्ही आहोत.
ताईंची प्रतिक्रिया घेतलेली आपण आणि या ठिकाणी अजून आपले गावाचे सरपंच काका कहाटे यांना पण आपण एक संधी देणार आहे.
चला लवकर एकदा इकडे.
काका, काय करू?
आज जो ऐतिहासिक विजय आहे तो विकासाचा विजय आहे. बोरनारे सरांनी विकास केला म्हणून त्यांचा विजय झालेला आहे. हे दोन शब्द बोलून माझे.
नाही, विरोधक बरेचसे आपल्याकडं बरेचसे विरोधक होते आणि त्यांच्या बऱ्याचशा प्रतिक्रिया आपण घेतलेल्या आहे. आपल्या चॅनललाच आपण दाखवणार आहेत पण विरोधकांच्या पण प्रतिक्रिया. आणि आपण या ठिकाणी समाधान भाऊ काय बोलला?
कार्यसम्राट आमदार आहे, दमदार आमदार आहे, त्याच्यामुळं लोकांनी त्यांना निवडून दिलं. काम भरपूर प्रमाणात त्यांनी पूर्ण तालुक्यात चांगल्यापैकी काम केलं, त्याच्यामुळं सर्व मतदारांनी त्यांना चांगल्या बहुमतानं निवडून आणले.
दादा, मला दोन कामं सांगा फक्त. मला दोन कामं सांगा फक्त.
बोरनारे सरांनी शिवना नदीवर पुलाचं काम एकदम जोरात केलेलं आहे. तसेच शिवरस्ते वगैरे सगळे कामं, एरीचे पाणलोट कामं सगळे जोरात केलेले सरांनी. तलाठी ऑफिस, ग्रामपंचायत कार्यालय, हे सरांचं आंबेडकर पुतळ्याचे शोभीकरण, तसेच महादेव मंदिराचं पण सरांनी काम दिलेले आहे. सगळे काम एकदम छान आहे सरांचे.
धन्यवाद. मी मराठीसाठी शंकर सिंग ठाकूर, रांजणगाव, महागणपती, पुणे.
ओके, धन्यवाद.